नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेगाव जवळ सन्माईक प्लायवूड वाहून नेणाऱ्या ट्रकला लागली आग. जत नगर परिषद अग्निशमक दलाच्या तत्परतेनं मोठा अनर्थ टळला. आज 24 जून 2025 रोजी पहाटेच्या सुमारास शेगाव जवळील एका शेतमालाच्या परिसरात मालवाहतूक करणाऱ्या ट्रकला अचानक आग लागल्याची गंभीर घटना घडली आहे. कर्नाटक राज्य नोंदणी क्रमांक KA 63 4144 असलेल्या 14 चाकी ट्रक सनमाईक प्लायवूड माल वाहून नेत असताना तांत्रिक बिघाडामुळे अचानक आग लागली आणि ट्रक रस्त्याच्या कडेला उलटून पडला. सदर घटनेत ट्रकमध्ये भरलेल्या प्लायवूड साहित्यातून मोठ्या प्रमाणावर ज्वलनशीलता असल्यामुळे आगीनं काही मिनिटात रौद्ररूप धारण केलं. स्थानिक नागरिकांनी तात्काळ धुराचे लोट आणि आगीची तीव्रता पाहून जत नगर परिषद अग्निशमक विभागाला ही माहिती दिली. सकाळी 7 वाजेच्या सुमारास ही माहिती मिळाल्यानंतर जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण राठोड यांनी त्वरित अग्निशामक पथकाला घटनास्थळी पाठवण्याचे आदेश दिले. अग्निशामक विभागातील फायरमॅन सरफराज नाईक, प्रताप गडदे, चालक सार्थक पाटील यांच्यासह सहकार्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. या दुर्घटनेत ट्रकमधील सुमारे 15 ते 20 लाख रुपये किमतीचे सनमाईक प्लायवूड जळून खाक झालंय. तरीही डिझेल टाकी पेट होण्यापूर्वीच आगीवर नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा स्फोट टळला आणि यामुळे आसपासच्या क्षेत्राला मोठा धोका टाळता आला. घटनास्थळी धाव घेतलेल्या अग्निशमक दलाच्या जवानांनी 20 मिनिटांच्या अथक प्रयत्नानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणली. या आगीमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. ही बाब सर्वांसाठी दिलासादायक ठरली आहे. अपघातग्रस्त ट्रक पूर्णतः उलटला गेला असून वाहनाचंही मोठं नुकसान झालं आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात धूर पसरलेला होता, ज्यामुळे अग्निशमक जवानांना आग विझवताना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं. त्यांच्यासोबत काही पोलीस अधिकारी व स्थानिक नागरिकही मदतीसाठी उपस्थित होते.